राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे आमदार सध्या भलतेच चर्चेत आहेत. त्यात आमदार rohit pawar आणि jitendra awhad आघाडीवर आहेत. या दोन्ही नेत्यांविरोधात आझाद मैदान पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणावरून राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. ajit pawar यांनी रोहित पवारांवर जोरदार टीका केली. चला जाणून घेऊया या प्रकरणाचं सत्य काय आणि त्यामागील राजकारण. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. विधानभवनात sharad pawar गटाचे आमदार jitendra awhad आणि भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या समर्थकांमध्ये हाणामारी झाली. या प्रकरणात आव्हाड यांच्या समर्थकाला पोलिसांनी अटक केली. समर्थकाची सुटका व्हावी यासाठी आव्हाड आणि rohit pawar यांनी आझाद मैदान पोलीस ठाणं गाठलं. मात्र तिथं rohit pawar आणि पोलिसांमध्ये वाद झाला. रोहित पवारांनी पोलिसांना शहाणपणा करू नका, आवाज चढवू नका असं सुनावल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला.
आवाज खाली नाही आणि हात वर केला तर सांगतोय तुम्हाला, शहाणपणा करू नका. बोलता येत नसेल तर बोलायचं नाही, कळलं का? चला बाहेर तुम्ही तिथं.
रोहित पवारांच्या या अरेरावीनंतर त्यांच्यावर आझाद मैदान पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. रोहित पवारांचं वर्तन हे लोकप्रतिनिधीला शोभणारं नसल्याची चर्चा रंगू लागले. पोलिसांशी असा व्यवहार करणं चुकीचं आहे आणि यामुळे त्यांच्या प्रतिमेला धक्का बसू शकतो अशा प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. jitendra awhad यांनी हाणामारी प्रकरणातील आपल्या समर्थकाला सोडवण्यासाठी पोलिसांची गाडी अडवली आणि नंतर पोलीस ठाण्यात धडक दिली. त्यामुळे त्यांच्यावरही सरकारी कामात अडथळा आणल्याचा गुन्हा नोंदवला आहे. या घटनांमुळे sharad pawar गटाच्या नेत्यांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. या प्रकरणावर उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी रोहित पवारांवर जोरदार टीका केली. रोहितला वाटतंय की तो फार शहाणा आहे, पण त्याला धाक राहिला आहे की नाही हे पाहावं लागेल. तसंच sharad pawar गटाच्या नेत्यांवर कायदा हातात घेण्याचा आणि गुंडशाहीचा आरोपही अजित पवारांनी केला आहे. याशिवाय सोशल मीडियावरूनही sharad pawar गटावर टीकेची झोड उठले. sharad pawar गट सध्या अनेक आघाड्यांवर आक्रमक आहे. मराठा आरक्षण आंदोलनाला पाठिंबा देण्यापासून ते शासकीय कंत्राटी भरतीविरोधातील निषेधापर्यंत पक्षाने आंदोलनाची भूमिका घेतली. मात्र विधानभवनातील हाणामारी आणि पोलिसांशी वाद यामुळे पक्षाची प्रतिमा डागाळण्याची भीती आहे. पक्षाचे नेते या प्रकरणावर मौन बाळगून आहेत, तर कार्यकर्ते आक्रमकपणे पोलीस कारवाईचा निषेध करतायत. rohit pawar आणि jitendra awhad यांच्यावरील गुन्ह्यांमुळे पवार गट चर्चेत आलाय. rohit pawar आणि जितेंद्र आव्हाडांवर गुन्हा दाखल झालाय. आता पुढे काय होतं ते पाहणं औत्सुक्याचं आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.